सातारा येथील शाहू स्टेडियमच्या अंतर्गत अनेक अडचणी, मग त्या खेळाडूंच्या असोत किंवा प्रशिक्षकांच्या, आज त्यांच्या तोंडूनच ऐकायला मिळाल्या. एका बाजूला शाहू मैदानाची झालेली बिकट अवस्था.
मी अंकुश जांभळे, सातारा शाहू स्टेडियम येथे मी रग्बीचं प्रॅक्टिस घेतो. त्या ग्राउंडवर ग्राउंड आहे का नाही हेच आम्हाला कळत नाही. त्या ग्राउंडवर सगळ्यांचा कोणाचा मनमारी कारभार चालला आहे. ट्रॅकला जे आउटलेट असतं ते मुजवलं गेलेलं आहे. मग ट्रॅक म्हणजे ॲथलेटिकचे प्लेअर घडायचे, रब्बीचे प्लेअर घडायचे का फुटबॉलचे घडायचे? आणि जर फुटबॉलचे प्लेअर तरी घडणार कसे? जर ग्राउंडमध्ये जर मुरुम आणून पडत असेल तो बी काळा पिट्ट्या मुरुम असता ठीक आहे, त्याला रोलिंग नाही, काय नाही. याकडे शासनानं पूर्णपणे लक्ष द्यावं. इथं कोणाचं काय चाललंय मनमानी कारभार हेच काय कोणाला कळत नाही. मुलं अकॅडमीची खेळतात इथं, कोणाला टाईम टेबल नाही, काय नाही. म्हणजे शासनाचं काय शासन दरबारही काय बी चाललंय असं आम्हाला वाटतंय. आम्हाला माहीतच नाही कधी. आता आम्ही इथं ग्राउंडला प्रॅक्टिस मुलांचं घेण्यासाठी आलो त्यावेळेस आम्हाला हे मुरुम दिसला की इथं, आणि तो बी काळा मुरुम टाकला आहे. म्हणजे ह्या मुलांना इंजुरीज आहे. आता आमची मुलं, माझा मुलगा एक इंटरनॅशनलला जाणार आहे आता, मग त्याला जर ह्या अशा दगडात जर खेळायला लागलं, इंजुरी झालं तर इंटरनॅशनल त्याचं वाचाय म्हणजे वंचित राहायचं त्याच्यापासून. म्हणजे मुलांनी प्रॅक्टिस कुठं करावं, कसं करावं, हाच प्रश्न आम्हाला पडतोय.
तर दुसरीकडे पावसाच्या पाण्यामुळे ठिकठिकाणी खड्डे, अशा पद्धतीचं वातावरण तयार झालं.
नाव हार्दिक महेश राजे भोसले. मी गेली 7-8 वर्ष इथे रग्बी या खेळासाठी सरावासाठी होतो. आत्ता नुकतीच फ्रान्स येथे होणाऱ्या वर्ल्ड युनिव्हर्सिटीसाठी माझे सिलेक्शन झालेलं आहे. तर मी 2 दिवसात जाणार आहे. तर माझी आज फिटनेस टेस्ट होती इथे, ती वरती रेकॉर्ड एक पाठवायचं होतं. बट आज ही ग्राउंडची जी अवस्था आहे त्यामुळे माझी काय टेस्ट आज झालेली नाही आहे. सो आता ह्याच्या पुढं म्हणजे एक ऑप्शनच नाही की काय ह्याच्यावर पर्याय, कारण का हे जे अवस्था आली त्यामुळं खूप मोठा प्रॉब्लेम माझ्यासाठी येते. आणि हे जे तुम्ही बघताय की एवढी मोठी मोठी दगडं त्यांनी हे केलेली आहेत, ह्याच्यामध्ये पळायचं कसं आणि टेस्ट कशी करायची, आणि आमचा गेम इतका कॉन्टॅक्टमध्ये आहे, त्यामुळं खूप लागण्याची चान्सेस आहेत.
नमस्कार, माझं नाव अजिंक्य अंकुश जांभळे. मी गेल्या 10 वर्षापासून इथं प्रॅक्टिस करतोय स्वतः आणि माझं स्वतःचं क्लब आहे. तर आपल्या क्लबमध्ये रग्बीचा खेळाचं प्रशिक्षण आपण देतो. तर आपल्या स्टेडियममध्ये वेगवेगळे खेळ पण खेळले जातात, जसं फुटबॉल आहे, ॲथलेटिक्स आहे, क्रिकेट आहे. तर प्रत्येक खेळासाठी वेगवेगळे टायमिंग आहे. तर फुटबॉल, ॲथलेटिक्स आणि रग्बीसाठी संध्याकाळी 5 नंतरचं टायमिंग आहे आणि क्रिकेटचं त्याच्या आधीसाठी. तर क्रिकेटच्या आधी काय, कारण क्रिकेटचा खेळा लेदर बॉलनं खेळला जातो. तर पण इथं काय होतं, वेगवेगळ्या मॅचेस भरवल्या जातात. लेदर बॉलच्या मॅचेस असतात, टेनिस बॉलच्या मॅचेस असतात. त्याचं टायमिंग असतं 4:30 वाजेपर्यंत. पण जे ॲथलीट्स आहेत त्यांच्यासाठी ग्राउंड 5 नंतर त्यांना अवेलेबल करून द्यायचं, पण ह्या मॅचेस 6 वाजेपर्यंत खेळायला जातात. मग काय होतं त्याच्यामुळे की बाकीचे ॲथलीट्स आहेत त्यांना टाईम कमी मिळतो, कारण अंधार पडल्यानंतर इथं काही लाईटची पण सोय नाही की मुलगा जास्त वेळ आपण इथं प्रॅक्टिस करू शकतो. तर एका तासामध्ये जर नॅशनल लेवलचा ॲथलीट आहे त्यांना एका तासामध्ये जर वर्कआउट करणं खूप मोठा टास्क आहे.
क्रिकेट, रग्बी, फुटबॉल याबरोबरच अनेक खेळ याच मैदानावर खेळले जातात, पण त्याच मैदानाची अवस्था आज पाहवतच नाही.
मी महाराष्ट्राकडून 2007 ते 2011पर्यंत रणजी ट्रॉफी खेळलेलो आहे. तर आम्ही इथे साताऱ्यामध्ये ही टुर्नामेंट घेण्याचं कारण म्हणजे साताऱ्यात टुर्नामेंट्स होत नाहीत क्रिकेटच्या, तर त्यासाठी माझं स्वतःचं ग्राउंड आहे पाचगणीला, पण तरी पण आम्ही साताऱ्यात ही टुर्नामेंट ऑर्गनाईज केली. आणि टुर्नामेंट ऑर्गनाईज केल्यानंतर पावसामुळं जे इथं पाणी साठतं त्याच्यासाठी आम्ही हा पिठा मुरुम टाकला आहे. आत्ता तुम्हाला जी साईज दाखवली, पण उद्या येऊन तुम्ही ॲक्च्युअल फोटो घ्या, त्याच्यामध्ये जर तुम्हाला डिफरन्स वाटला तर बातमी त्याच्यानंतर छापा की कुठल्याही खेळाडूला जर त्रास होणार असेल. आत्ता तुम्ही जे कच्च्या कामाचे फोटोज घेतले, उद्या ॲक्च्युअलमध्ये फिनिश झाल्यानंतर फोटो घ्या, हे माझं ओपिनियन राहील. कारण आम्ही क्रिकेटचे सामने खेळवणार आहेत, ह्याच्यावर आम्हाला ही आउटफील्ड पण चालत नाही. ह्याच्यावर आम्ही जर तुम्ही वर्षभर बघितलं असेल ना, तर क्रिकेटचे टुर्नामेंट चालतात ना, त्याच्यातूनच टँकरनं पाणी मारलं जातं, ग्राउंडचा मेंटेनन्स ठेवला जातो. बाकीच्या खेळांमध्ये मी तर कधी बघितलं नाही इतक्या वर्षात की कुणी रोलर टँकर मागवलाय, रोलर मागवलाय.
गोपाळ वाघमारे, मी पुण्याहून आहे. टुर्नामेंट ऑर्गनायझर तर मी मॅनेजर आहे. तर माझं असं म्हणणं आहे, जे पाणी साठतंय ना पावसामध्ये, ते काय ह्याच गेम पुरतं नाही, मल्टी गेम चालतात, त्याच्यामुळे हे पाणी साठतं ते सर्वांनाच प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे आम्ही हा छोटासा प्रयत्न करतोय की कुणाला नुकसान होता कामा नये म्हणून आम्ही हा मुरुम टाकलेला आहे. कुठला प्लेअर इंजुरी होता नाही. गेम्स आहेत, ग्राउंड गेम आहे, त्याच्यामुळं पळणं कंपल्सरी आहे. पळण्यामध्ये असे त्रास होता कामा नये, त्यामुळं आम्ही हे थोडंसं प्रयत्न केला छोटा.
आणि आता तर आता अशी अवस्था झाली की 3-4 दिवस झालं सातारमध्ये खूप पाऊस पडतोय आणि इथं सातारमध्ये शाहू स्टेडियममध्ये काही मॅचेस ऑर्गनाईज केले होते क्रिकेटच्या. तर यामध्ये 2-3 दिवसाच्या पावसामुळे पाणी भरपूर साठलं होतं. हे पाणी साठलंय तर ते घालवण्यासाठी त्यांनी काय केलंय, मोठमोठे असे दगड आणून टाकले. या दगडामध्ये आमच्यासारखा एखादा ॲथलीट पडला आणि त्याला जर दुखापत झाली तर याची जबाबदारी कोण घेणार आहे? जर त्याला एल्बो गेला, त्याचा हात म्हणजे बोन ब्रेक झालं तर त्याची जबाबदारी कोण घेणार आहे?
आणि आम्ही जे पण इथं मॅचेस घेतो ते रेंट भरून घेतो, फ्री ऑफ कॉस्ट घेत नाही. प्रिकॉशनसुद्धा घेतो आम्ही आणि हे प्रिकॉशन ग्राउंडच्या प्रिकॉशनसाठी केलेलं आहे. आत्ता तेच म्हटलं, कच्च्या कामाचे तुम्ही हे व्हिडिओज घेतलेले आहेत. तुम्ही जेव्हा पूर्ण काम आमचं उद्या सकाळी होणार आहे, 9ला मॅच स्टार्ट होणार आहे, तर ही प्लेईंग कंडिशन नसते क्रिकेटलाही, कुठल्याच गेमला. एकदा उद्या सकाळी येऊन माझी विनंती राहील की तुम्ही सकाळी येऊन 9च्या आधी या, आम्ही तुमच्या हस्तेच टॉस करतो आणि मॅचला सुरुवात करतो.
याचं आम्हाला प्रशासनाने याच्याकडे काहीतरी लक्ष द्यायला पाहिजे, नाहीतर सातारमधले जे ॲथलीट एवढ्या मोठ्या लेवलला जातात त्यांनी एवढे चांगले ॲथलीट मिळणं खूप मुश्किल होईल मग सातारमध्ये.
त्यामुळं माझे जे प्रशिक्षक आहेत त्यामुळं त्यांना पण की एक ही समजना झाली की काय ऑप्शन होईल की ह्याच्यावर काय करण्यासाठी. त्यामुळं लवकरात लवकर ह्याचे काय ते विल्हेवाट लावून लवकरात लवकर स्टेडियम जे होतं ते पहिल्यासारखं करावं एवढीच हे आहे.
या संदर्भात शासनाला सर्वजण प्रश्न विचारतायत. मनमानी कारभार, वेळापत्रक नसलेले सामने, धावणाऱ्या ट्रॅकचे आउटलेट मुजवलेले, मग कुठल्याही खेळाचा उत्तम असा खेळाडू तयार होणार तरी कसा? हा सवाल येथे सराव करणाऱ्यांचा व प्रशिक्षकांचा आहे. ही काही क्रीडाप्रेमी आपापल्या परीने मैदान वाचवण्याचा प्रयत्न करतायत, पण तो प्रयत्न किती दिवस चालणार? खड्डे हे मुजणार तरी कसे? नक्की मुजणार का? त्यावर खेळाडू धावणार का?
क्रिकेटबद्दल बोलणार मी फक्त, तर माझं फील्ड तीच आहे. तर क्रिकेटसाठी आम्हाला ग्राउंड हवं आहे सातारच्या भविष्यासाठी. जर
पण ही मागणी शासनाकडे केली तर पूर्ण होईल ना?
हो, शासनाकडेच मागणी आहे आमची की आम्हाला क्रिकेटचं ग्राउंड हवं आहे साताऱ्यात, फक्त क्रिकेटचं ग्राउंड. आज फक्त सातारा जिल्ह्याला क्रिकेटचं ग्राउंड नाही आहे.
त्याचाही विचार तुम्ही केला पाहिजे.
हो, मी हे ग्राउंड तर इतर खेळासाठी आहेच, पण क्रिकेटला स्पेशली क्रिकेटसाठी ग्राउंड हवं आहे.
वेगळं.
जसं हे 2002च्या अगोदर आम्ही लहानपणी याच ग्राउंडवर फक्त क्रिकेट चालायचं. इथे टर्फ विकेट होती, मी स्वतः खेळलेलो आहे टर्फ विकेटवर. पण आता टर्फ विकेटच नाही, त्यामुळे सातारचे प्लेअर तुम्ही बघितले असाल 14, 16, 19 कुठल्याच एज ग्रुपला महाराष्ट्राला रिप्रेझेंट करत नाही. आमच्यानंतर एवढा मोठा गॅप पडला आहे 10 वर्षात की 10 वर्षात एक साहिल अवताडे सोडला तर कुठलाही प्लेअर आज एज ग्रुपला आपला रिप्रेझेंट करत नाही महाराष्ट्राला. आज कुठली 14, 16, 19 आपल्या सातारा जिल्ह्याची टीम, आज 19ची टीम आपली मला वाटतं 10 वर्षानंतर सुपर लीगला क्वालिफाय झाली. 10 वर्षानंतर. तेही मुलं, त्याच्यातली भरपूर मुलं पुण्यात प्रॅक्टिस करतात, पुण्यात मॅचेस खेळतात. 5-5, 6-6 हजार रुपये एका मॅचचे त्यांना कॉस्ट पडते.
सर्व गोष्टींचा जर विचार केला तर इथं सराव करणारा प्रत्येक खेळाडू, प्रशिक्षक तसेच सर्वच सातारकर यांची एकच मागणी आहे जी आम्हाला स्टेडियम हवं आहे. शाहू स्टेडियम मूळ स्थितीत म्हणजे सुस्थितीत सर्वांसाठी मिळावे. गेल्या काही वर्षांपूर्वी शाहू स्टेडियमचे रुपडे पालटणार म्हणून 24 कोटींचा निधी मंजूर झाला. दर्जेदार सुविधाही मिळणार असेही सांगण्यात आले. खरंच साताऱ्यातील खेळाडूंना शाहू स्टेडियमचं रुपडं पलटल्याचं दिसेल असा प्रश्न सर्वसामान्यातून उपस्थित होतोय.